महादेवाच्या पिंडीवर वाहतात बेलाचे पान. गीताज व्हेज किचनमध्ये बनणार आहेत आज पान मोदक छान. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हो उखाणा? तुम्हालाही असे रेसिपीचे उखाणे येत असतील तर प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग करूयात आपल्या रेसिपीला सुरुवात. तर इथे आपल्याला नागिनीची पाने घ्यायची आहेत. तर इथे मी सात ते आठ नागिनीची पाने घेतली आहेत. आता ह्या पानांचे देठ काढून घ्यायचे. देठ काढून झाले की या पानांचे आपल्याला तुकडे करून एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आता यामध्ये चार चमचे साखर टाकायची आणि यातच अर्धा पेला दूध टाकायचे. तर आता यामध्ये आपल्याला दूध पावडर टाकायचे आहे. वीस ग्रॅमचं पॅकेट आहे हे. आणि आता याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे वाटून झालेलं आहे. तर आता आपण या मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर इथे मी चार ते पाच चमचे गुलकंद घेतलेला आहे. आता यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे. तर इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम हे छान असे बारीक कट करून घेतले आहेत, ते यामध्ये टाकायचे आहेत. यातच अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि आता तीन ते चार चमचे यात बडीशेप टाकायची, दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे आणि आता हे मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण छान असं मिक्स करून झालं आहे आणि आपलं सारण पण छान बनवून झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप विरघळले की यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. तर इथे मी दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला खोबरं दोन ते तीन मिनटासाठीच परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हे परतून घ्यायचं आहे. तर इथे हे दोन ते तीन मिनटं परतून झालं आहे. आता यामध्ये तयार केलेली आपल्याला पानाची पेस्ट टाकून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता इथे याला छान रंग येण्यासाठी थोडासा ग्रीन फूड कलर टाकायचा आहे आणि आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातच अर्धा पेला दूध टाकायचं आहे.
हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
आता
आता ह्यात अर्धी वाटी साखर घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया.
मध्यम आचेवर हे दहा ते पंधरा मिनिटं छान परतून घ्यायचं. इथे आपलं मिश्रण वीस मिनिटं मध्यम आचेवर छान परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड होऊन देऊया. इथे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता ह्याला तूप लावून घेऊया. आता हे थोडंसं सारण घ्यायचं आणि ह्याचा असा गोळा करून एका साईडला ठेवायचा आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडलाही करून घ्यायचं.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता आपण जे गुलकंदचं सारण तयार करून घेतलं होतं त्याचा एक छोटासा गोळा करायचा आणि तो गोळा ह्याच्या मध्यभागी ठेवायचा आणि असा दाबायचा आणि हा साचा बंद करून घ्यायचा. आता थोडंसं हे सारण घ्यायचं आणि खालच्या साईडने भरायचं आणि छान प्रेस करायचं. हे छान दाबून घ्यायचं आणि हा साचा ओपन करूया. वाव, तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे मोदक आणि किती इझिली निघत आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचेही मोदक करून घेऊया. आणि इथे आपले पान मोदक तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.